हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला तर माहीतच आहे मी पार्लरचा क्लास जॉईन केलेला आहे. तर आमच्या म्हणजे फ्रेंड सर्कलमध्येच आहे त्या वहिनी, तर त्यांचं पण पार्लर आहे, म्हणजे आमचे पाहुणेच आहे. तर त्यांच्याकडे पण आलेली आहे दिवाळीमध्ये. कसं तिकडे मी शिकते ना, तर त्या पार्लरमध्ये ना क्लायंट चालू सध्या काही शिकवत नाही, तिथं पण क्लायंटवरच प्रॅक्टिस आहे आणि इथं पण तेच. त्यामुळं म्हटलं चला आपण जाऊ, दिवाळीचं सीझन आहे तोपर्यंत कांचनवाडीला आहे. जीवनात काहीतरी करायचं म्हटलं ना तर स्ट्रगल करावंच लागतं थोडंफार, थोडंफार नाही बरंच स्ट्रगल करावं लागतं. सक्सेस जर काहीतरी व्हायचं असेल जीवनात तर भरपूर स्ट्रगल करावं लागतं, जसं की आता मी करते. पण मी let सुरू केलं कारण की समज नव्हती आधी. लग्न पण लवकर झालं, लग्नाला आमचे चौदा वर्ष झालेत पूर्ण. नात्यातच दिलेलं आहे मला, त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे असू द्या. लग्न जरी लवकर झालं तरी मग स्वतःच इंडिपेंडेंट असलं, स्वतःच्या पायावर उभा असलं तर ते महत्त्वाचं आहे. कारण की आत खर्च पण खूप वाढलेला आहे आणि एका माणसाच्या याच्यावर घर चालणं सध्या मुश्किल आहे. त्यामुळं आणि मी शिलाई मशीनचा पण क्लास केलेला आहे, ते तर आहेच. आता सध्या मी क्लास लावल्यामुळं ते तर सध्या त्याची इन्कम येणं बंदच आहे आणि चालते सध्या. आता हेच करणं चालू आहे, याच्यातच स्ट्रगल चालू आहे माझा. जेवढा करावं लागेल तेवढं कमीच आहे माझ्यासाठी आता, कारण की माझं शून्यातून सुरुवात आहे. आधी पण मी केलेला आहे सासरी तीन तीन महिन्याचा कोर्स पार्लरचा, पण तेव्हा काही टाकण्यात नाही आलं. घरातल्या घरातच करणं किंवा मम्मीचं किंवा सासूबाईंचं त्यांचंच करणं, बाहेरचं काही केलंच नाही क्लायंटवर, त्यामुळं काही जमलं नाही आणि विसर पण पडला. त्याला झाली तेरा वर्ष पूर्ण, त्याच्यामुळं मग आता परत सुरू केलं, करावं लागतं मला शून्यातून. तर जेवढा स्ट्रगल करावं लागेल तेवढं करावं लागतं, असं नाही की मलाच ते प्रत्येकाला करावं लागतं.
तर बघू आता पुढं काय काय होतं काय काय नाही. आता सध्या डमी वगैरे घेतलेला आहे मी, I dummy, hair dummy, stand वगैरे बरंच काही आहे. पिन बॉक्स दिलेला आहे मला क्लासमध्ये, तर तो दाखवेल मी तुम्हाला, वेळच नाही भेटत आहे. दिवाळीची खरेदी तर झालेली आहे आणि त्यात त्रिशाचा पण बर्थडे आला एकोणावीस तारखेला, म्हणजे उद्याच. आज शनिवारी अठरा तारीख, मी आजच हा व्हिडिओ काढते. तर बघू म्हटलं इथे रिकामा वेळ होता त्यामुळं. चला घरी पण नळाला पाणी येणार आहे, आता बघू कसं होतंय काय होतंय. पोरांना पण सुट्ट्या लागलेल्या आहे. तर उद्या त्रिशाचा बर्थडे, हा तो विषय चालू होता, त्रिशाचा बर्थडे उद्या एकोणावीस ऑक्टोबरला. तर तिची खरेदी वगैरे केली आहे, तिला घेतले दोन ड्रेस, थोडंफार चिवड्याचंच सामान आणलं मी. आणि बघू शंकरपाळे वगैरे तर काहीच नाही, आणि गुलाबजामुनचं पॅकेट वगैरे हे ते. आता आता सांगते मी तुम्हाला, व्हिडिओ दाखवेल पूर्ण कोणता ड्रेस घेतला तिला कोणता नाही. मला पण साडी घेतली, पणत्या वगैरे हे ते सगळंच आहे. तर दाखवेल मग मी तुम्हाला कसं व्हिडिओ जमला तर आज रात्रीच दाखवेल किंवा उद्या सकाळी बनवून टाकेल. बघू काय होतं काय नाही आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.